रोलिंग. साहेब, सभागृहामध्ये विषय झालेला आहे लक्षवेधी मांडण्यावर, नेमकं काय आहे तो विषय?
बघा, आज गडचिरोलीच्या काही धानभरडाईचे जे राईस मिलर्स आहेत, जे अनेक वर्षापासून शासनाची धानभरडाईचं काम करत असतात, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करण्यात आले होते आणि माझा या संदर्भात अनेक प्रश्न मी त्या संदर्भात विचारले. पण स्पेसिफिक या संदर्भात त्या संबंधित ज्या राईस मिलर्सचे काही राईस मिलर्सचे नाव त्यामध्ये घेण्यात आले होते, त्या संदर्भात कालसुद्धा एक LAQ विधानसभेमध्ये लावली होती आणि ही LAQ लावण्याच्या संदर्भात काही या संबंधित काही विरोधी पक्षाच्या काही नेत्यांचे किंवा आमदारांचे काही एजंट या संबंधित राईस मिल धारकांकडे गेले आणि त्यांच्याकडे फोनच्याद्वारे किंवा त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना धमक्या दिल्या आणि पैशाची मागणी केलेली आहे. या संदर्भातला आरोप मी सभागृहामध्ये केला आणि या सगळ्या ज्या त्यांच्या कार्यालय, त्या राईस मिलर्सच्या कार्यालयाच्या व्हिडिओ क्लिप असणार किंवा या संभाषणाचे काही ऑडिओ क्लिप्स माझ्यापर्यंत आलेले आहे, त्या सगळ्या ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप्स मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिलेल्या आहे आणि निश्चितच या संदर्भात कारवाई व्हावी, या संदर्भात अनेक प्रकारचा गैरव्यवहार झालेला, त्या संदर्भात कारवाई व्हावी ही मी तक्रार माननीय मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.
तुम्ही आता राईस मिलच्या काही एजंटचा उल्लेख केला, ज्याचा राजकीय वदरहस्त असं तुम्ही म्हणताय. कोण ते राजकीय नेते ज्यांच्या जे ह्या एजंटला पाठीशी घालतात?
बघा, असं आहे की माझ्याकडे जे ऑडिओ क्लिप्स आहेत, जे व्हिडिओ क्लिप्स आहेत, हे एका राजकीय नेत्यासोबत संबंध असलेले काही लोक आहेत आणि ते निश्चितच त्या सगळ्या क्लिप्स आणि त्या ऑडिओ क्लिप्स मी फडणवीस साहेबांना एक पेनड्राईव्हच्या माध्यमातून दिल्या. याची फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यावर या संदर्भात मी नावं खुलासे करणार.
विरोधी पक्षातील महत्वाचा
महत्वाचे नेते आहेत ते आणि त्यांचे मी नावं खुलासे करणार.
धन्यवाद.